मुंबईच्या बोरिवली पोलिसांनी एका त्रिकुटाला बेड्या ठोकल्यात. सराईत गुन्हेगार असलेल्या या त्रिकुटानं एक दोन नव्हे तर तब्बल दहा बाईक चोरलेल्या होत्या. कसे लागले हे चोरटे पोलिसांच्या हाती, का करत होते ते चोऱ्या, याविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट.
बोरिवली पोलीस ठाण्याच्या बाहेर या पार्क केलेल्या बाईक, एक दोन नव्हे तर तब्बल दहा बाईक, ज्यांची किंमत साडेपाच लाखांच्या घरात आहे. बोरिवली पोलिसांनी त्या जप्त केल्यात. मिलिंद सावंत, अरविंद गडकरी आणि यश कोठारी या सराईत गुन्हेगारांना बेड्या ठोकल्यानंतर या दहा बाईक चोरीच्या गुन्ह्यांसह सुमारे छत्तीस गुन्ह्यांची नोंद त्यांच्या विरोधात आहे.
अरविंद राजेंद्र गडकरी हे नाव निष्पन्न झाले. हे यांच्यावर घरफोडी आणि इतर गुन्हे आहेत, घरफोडी आणि चोरीसारखे गुन्हे आहेत. त्याच्यापैकी मिलिंद मनोहर सावंत याच्यावर सतरा गुन्हे आहेत, यश दीपक कोठारीवर चौदा गुन्हे आहेत, अरविंद राजेंद्र गडकरी याच्यावर तीन गुन्हे आहेत आणि हे अभिलेखावरील गुन्हेगार आहेत, सराईत गुन्हेगार आहेत, त्यांना आम्ही अरेस्ट केलं.
सतरा फेब्रुवारीच्या रात्री बोरिवली पोलीस उपनिरीक्षक इंद्रजित पाटलांच्या पथकाची गस्त सुरू होती. रात्री अकराच्या सुमारास या पथकाला तीन आरोपी चोरीच्या उद्देशाने फिरत असल्याचा संशय आला. पोलिसांनी त्यांना थांबवून चौकशी करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. यापैकी मिलिंद सावंत आणि अरविंद गडकरीला झडप टाकून पकडलं, पण यश कोठारी पसार झाला. अखेर बावीस तारखेला त्याच्याही मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलं.
गुन्हे प्रगटीकरणचे पोलीस उपनिरीक्षक इंद्रजित पाटील व त्यांची टीम हवालदार शेख, बहिरम, जाधव, पी सी भोये आणि फरदे हे आमच्या हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना त्यांना संशयित जे काही त्यांच्याकडे घरफोडीचं साहित्य होते असे दोन आरोपी प्रथमतः मिळाले. त्यांचं नाव मिलिंद मनोहर सावंत, यश दीपक कोठारे. हे ताब्यात मिळाल्यानंतर त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांच्याकडे त्यांचा साथीदार अरविंद राजेंद्र गडकरी हे नाव निष्पन्न झाले.
पोट भरण्यासाठी कामधंदा करण्याऐवजी गुन्हेगारी क्षेत्रात हे तिघेही वळल्याचं बोललं जातंय. त्यांच्या चौकशीत दहा गुन्ह्यांची उकल झाली. त्यांनी आणखी गुन्हे केलेत का, त्यांचे आणखी कोणी साथीदार आहेत का, याचा शोध पोलीस घेत आहेत. बोरिवलीहून पी मल्लिकार्जुनसह रशीद इनामदार, pudhari news.